विवाहाचा बनाव करून नवरदेवाची फसवणूक केल्याची घटना कुडाळ तालुक्यातील एका गावात घडली आहे. या प्रकरणात विवाह झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी नववधूने पलायन केल्याने फसवणूक झालेल्या नवरदेवाने लागलीच कुडाळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणी कुडाळ पोलीस ठाण्यात अकरा जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील संशयित नववधू परजिल्ह्यातील असून तिच्यासह सात जणांच्या टोळीला पकडण्यात कुडाळ पोलिसांना यश आलं आहे. यातील दोन संशयित पसार असून त्यांच्यासह दोन स्थानिक मध्यस्थींनाही लवकरच ताब्यात घेणार असल्याची माहिती कुडाळ पोलिसांनी दिली आहे. कुडाळ पोलीस निरीक्षक मृणाल मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश कन्हाडकर, पोलीस हवालदार कृष्णा केसरकर, महिला पोलीस सोनाली पाटकर, योगिता राणे, चालक पोलीस समीर बांदेकर यांच्या पथकाने आरोपींना गजाआड केलं आहे, अशी माहिती कुडाळ पोलीस निरीक्षक मृणाल मुल्ला यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी एक गुन्हा दाखल झाला चारशे वीस चौतीसचा. त्यातील फिर्यादीच्या म्हणण्याप्रमाणे त्याचं लग्न होत नसल्यामुळे ते मुलीच्या वधूच्या शोधात होते. बरेच दिवस झाले ते लग्नासाठी चांगली वधू शोधत असताना त्यांनी काही लोकांना सांगितलं होतं त्यांच्यासाठी चांगली मुलगी पाहावी आणि मानगाव आणि पाट येथील दोन व्यक्तींच्या जेव्हा हे कानावर पडलं की हे एक वधू शोधत आहेत, तेव्हा त्यांनी एका टीमला कॉन्टॅक्ट केला आणि सदर फिर्यादीला सांगितलं की आमच्याकडे एक चांगली वधू आहे, तुम्ही पाहून घ्या. कुडाळमधील जे एम एफ सी कोर्टाच्या बाजूला पाटेश्वर मंदिर आहे, तिथे त्यांनी फिर्यादीला भेटण्यास बोलवलं. तिथे जवळपास सात स्त्रिया आणि चार पुरुष हजर झाले. त्यांनी मुलीचा पाहण्याचा कार्यक्रम केला. मुलगी पसंत पडली म्हणून सांगितलं. दुसऱ्या दिवशी ऑफिशियल कार्यक्रम घरी ठेवला. त्यावेळेस बोलणी वगैरे झाले आणि लग्नाच्या खर्चासाठी मुलींच्या मुलीकडच्या बाजूला मुलांनी दीड लाख रुपये द्यावे अशी मागणी केली. त्याप्रमाणे ह्यांनी मान्य केलं. दुसऱ्या दिवशी त्यांचं लग्नाचं फिक्स झालं, लग्न केलं, व्यवस्थित हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झालं, पैसे देण्यात आले. मुलगी गावी घरी आली. दुसऱ्या दिवशी भडगाव येथे मंदिरात जाऊन देवाची देवाचा आशीर्वाद घेतला आणि त्याच दिवशी दुपारी मुलगी विश्रांती घेत आहे म्हणून सांगितलं आणि साडेतीनच्या आसपास त्यांनी त्या मुलीचा शोध घेतला घरामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये. तेव्हा लक्षात आलं की ही मुलगी घर सोडून पळून गेलेली आहे. त्यांनी जे मध्यस्थ होते पाट आणि मानगावचे दोन व्यक्ती, त्यांना कॉन्टॅक्ट केला तर त्यांनी काही बोलण्यास टाळाटाळ केली. तेव्हा त्यांना फिर्यादीला संशय आला. तर फिर्यादींनी ठरवून की अशा प्रकारचा धोका आपल्यासोबत झालेला इतरांच्या सोबत होऊ नये हे धाडस दाखवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांनी फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल होताच आम्ही पोलीस टीम पाठवून दोन लोकांना ताब्यात घेतलं. असेच एक प्रकार सावंतवाडीच्या एका गावामध्ये झालेला आहे. तिथेही एका मुलीला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती लग्न करून दिलेलं आहे. आज लग्न करणे आणि एक दोन दिवस त्या ठिकाणी थांबणे आणि नंतर घरच्यांचा नजर चुकून पळून जाणे असा त्यांचा कॉन्ट्रॅक्ट झालेला असतो. तपासात हळूहळू करत आमच्याकडे अकरा लोकांची नावं निष्पन्न झाली, दोन अज्ञात आहेत. आम्ही तत्काळ एक टीम पाठवली. त्यांच्या तपासामध्ये निष्पन्न झाले की सदरची टीम ही कोपरगाव, शिर्डी, श्रीरामपूर इथे ऍक्टिव्ह आहे. तत्काळ टीम पाठवून आम्ही एक एक करत आतापर्यंत सात आरोपींना अटक केलेले आहे. कुडाळ पोलीस स्टेशनकडून सदर आरोपींना अटक करण्यात आल्यानंतर त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि किती गंभीर प्रकारचा गुन्हा हे लोक करत आहेत हे पोलिसांच्याकडून मांडण्यात आलं. तेव्हा कोर्टाने त्यांना पहिल्यांदा पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिली होती. त्यानंतर आणखीन काही आरोपी आम्ही अटक केले, त्यांना दोन दोन दिवस, आतापर्यंत त्यांना सात दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे आणि पोलिसांचा तपास चालू आहे. मंदिरामध्ये मुलाला जेव्हा ह्या टीमने भेट घेतली तेव्हा सांगण्यात आलं की ही मुलीची मावशी आहे, काका आहे, आत्या आहे, ते काका आहेत, असे जे पूर्ण टीम मधले जे मेंबर आहेत त्यांची ओळख करून देण्यात आली. त्यामुळे फिर्यादीला वाटलं की ही एक मोठी फॅमिली आहे आणि विश्वासू लोक आहेत आणि त्याच विश्वासावरती त्यांनी पुढील बोलणी लग्नाची केली. अजून सहा आरोपी आम्ही शोध घेत आहोत. तर मी police inspector Mrunal Mulla, Kudal police station, आपल्या सर्व नागरिकांना एक विनंती करते किंवा एक आवाहन करते की तुम्ही सर्वांनी आपल्या आसपास परिसरामध्ये असा प्रकार होत असेल, लग्नासाठी बाहेरून मुली आणून दाखवल्या जात असतील तर कृपया सतर्क व्हा. ही अलार्मिंग गोष्ट आहे की ज्या घरामध्ये एखाद्या मुलाचं लग्न होत नाहीये त्याला वेधणं आणि एक कॉन्ट्रॅक्ट करून बाहेरच्या ठिकाणाहून जिल्ह्यावरून मुली आणणे, त्या मुलाकडून पैसे घेणे, त्या मुलीसोबत कॉन्ट्रॅक्ट करणे आणि दोन तीन दिवसामध्ये ती मुलगी लग्न झाल्यानंतर पळून जाते, हा प्रकार होत आहे आणि भोळ्या भाबड्या लोकांना फसवलं जात आहे. तर कृपया सर्वांनी ह्या बाबतीत सतर्क राहा.
सिंधुदुर्गहून Live Marathi साठी गुरुप्रसाद दळवी.